तीन वर्षांपूर्वी केंद्रात भाजपा सरकारनं सूत्र हाती घेतली. देशाच्या परिवर्तनाला पूरक असे अनेक निर्णय या सरकारने घेतले. काळ्या पैशांविरोधातली मोहीम आणि नोटाबंदीचा निर्णय हा त्यापैकीच एक. या निर्णयांच्या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ दीपक घैसास आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार सर, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
गेल्या तीन वर्षात मोदी सरकारने परिवर्तनपूरक असे अनेक निर्णय घेतले, तर त्यामध्ये भ्रष्टाचार आणि काळ्या पैशांच्या विरोधात नेमकी कुठली पावलं उचलली इथपासून आपण सुरुवात करूया, मग निर्णय बघू.
एक तर काळा पैसा किती आहे हे आधी आपल्याला माहिती असायला पाहिजे, परंतु काळा पैसा किती आहे अजूनही कोणाला माहिती नाही आहे.
बर बर
साधारण जी डी पीच्या अडुसष्ट टक्के हा काळा पैसा असायला पाहिजे असा एक साधारण अंदाज वर्तवला गेला आहे.
हं
आणि प्रत्येक देशात, भारतातच असं नव्हे तर बऱ्याच डेव्हलप कंट्रीजमध्ये सुद्धा काळ्या पैशामुळे अर्थव्यवस्थेवर अतिशय प्रतिकूल परिणाम होतो आणि त्यामुळे काळ्या पैशावर काहीतरी इलाज करणं अत्यंत जरुरी असतं. बऱ्याच वर्षांमध्ये म्हणजे गेल्या पन्नास साठ वर्षांमध्ये अनेक रिपोर्ट्स आले त्याच्यावर की काळ्या पैशावर काय उपाय करायला पाहिजे. आणि लेटेस्ट रिपोर्ट होता एक दोन हजार बारा साली रिपोर्ट होता की काळ्या पैशावर काय उपाय करायला पाहिजे.
बर
आणि काळा पैसा म्हटला की त्याच्यामध्ये एकच भाग नसतो, तो काळा पैसा मुळात म्हणजे काळं चलन जे असतं ते काळ्या पैशापासून आलेली एक वेल्थ असते, म्हणजे ती बेनामी प्रॉपर्टी असते ती.
हो हो हो
आणि तिसरं म्हणजे काळ्या पैशाचा स्रोत जो असतो तो बंद करण्याची आवश्यकता असते, कारण एक काळा पैसा काढला तरी तो स्रोत चालू असेल तर मात्र ते काळा पैसा येत राहतो सिस्टममध्ये.
परत येत राहतो.
काळा पैसा म्हणजे शेवटी काय, तर पैशाला रंग नसतो. हा पैसा जो ज्याच्या हातात असतो त्याचं इंटेन्शन काय त्याच्यावर अवलंबून असतो. त्यामुळे जनरली टॅक्स चुकून ठेवलेला पैसा आपल्याकडे तो काळा पैसा झाला. आता काळ्या पैशापासून आलेली वेल्थ कशी टॅकल करायची किंवा त्याचा स्रोत कसा संपवायचा या तीन गोष्टींकडे बघायला लागतं. तर काळ्या पैशाकरता जे आता ते म्हणजे डिमॉनिटायझेशन जे झालं ते काळा पैसा म्हणजे काळा चलन जे होतं ते सिस्टममधनं बाहेर काढण्यासाठी करण्यात आलं.
हो. हं हं
त्याच्यापेक्षा सुद्धा काळ्या पैशापासून तयार झालेलं जे धन आहे किंवा संपत्ती आहे त्याच्यामध्ये बेनामी प्रॉपर्टीज आहेत, त्याच्याकरता आता बेनामी प्रॉपर्टी ॲक्ट चालू केलेला आहे त्यांनी, म्हणजे एन्फोर्स केलेला आहे.
हं
हा ॲक्च्युली ॲक्ट बऱ्याच पूर्वी एकोणीसशे शहाऐंशी साली आलेला होता, परंतु कधी एन्फोर्स झाला नव्हता किंवा नोटिफाय झाला नव्हता. तो आता नोटिफाय करून घेतला, त्यामुळे बेनामी प्रॉपर्टी ज्यांनी या काळ्या पैशातून घेतलेली आहे त्यांच्यावर कारवाई करायला सुरुवात होईल. तिसरा भाग जो आहे तो काळा पैसा परदेशात असणार आहे.
हो.
हा सुद्धा किती पैसा आहे अजून कोणाला माहिती नाही आहे, परंतु पैसा आहे नक्की, स्विस बँकातून आहे, जर्मन बँकातून आहे, दुबईच्या बँकात, सिंगापूरच्या बँकात आहे.
हं
तर प्रत्येक देशाबरोबर तो करार करून आपापल्या देशांमध्ये जी माणसं त्या बँकांमध्ये पैसे ठेवतात ते पैसे बेनामी असतील तर ते कसे परत आणायचे याच्यावर चर्चा चालू असते. आणि हा खूप लॉंग प्रोसेस आहे, म्हणजे प्रत्येक बँकेची कॉन्फिडेन्शियलिटी असते, स्विस बँकांची खास करून, आणि त्याच्यावर त्यांचं पूर्ण बिझनेस मॉडेल अवलंबून असतं. पण आता बऱ्याचशा डेव्हलप कंट्रीजनी आणि खास करून हा दहशतवादी पैसा रोखण्यासाठी त्या प्रत्येक बँकांवर आता प्रत्येक देशाकडनं इतका दावा याला सुरुवात झाली आहे किंवा काही काही ठिकाणी लिकेजेस झालेले आहेत, म्हणजे तो डेटा चोरून कोणीतरी तो पब्लिश केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मग तुम्ही मिडल ईस्ट सारख्या देशांमध्ये किंवा पाकिस्तानचे पंतप्रधान आता ज्या प्रॉब्लेममध्ये गुंतलेले आहेत, तर अशा ब्राझील आणि त्या साईडच्या वकिलात वकिलांच्या ऑफिसेसमधनं जे प्रॉपर्टीज तयार झाल्या किंवा हे जे टॅक्स हेवन कंट्रीज ज्याला आपण म्हणतो तिथून ज्या प्रॉपर्टीज तयार झाल्या, तर त्यांच्यावर एक एक आता दबाव आणायला सुरुवात झालेली आहे.
बरोबर.
आणि तो एक भाग झाला की जो परदेशात असणारी भारतीय संपत्ती परत आणण्यासाठी आणि तो रोखण्यासाठी.
पैसा परत आणण्यासाठी.
दुसरा बेनामीचा मी सांगितलं तसं डिमॉनिटायझेशन हे काळं चलन जे आहे त्याला रोख लावण्यासाठी केलं करण्यात आलं होतं.
हो. हो. पण मग म्हणजे नोटाबंदी हा एकमेव पर्याय होता का त्याच्यासाठी?
ॲक्च्युली दोन हजार बारा जर का रिपोर्ट तुम्ही बघितला तर त्याच्यामध्ये नोटाबंदी हा अतिशय चांगला उपाय म्हणून सांगण्यात आलं होतं, पण तो अंगीकारू नका असं त्यावेळेला त्यांनी रिपोर्टमध्ये म्हटलं होतं.
हां. बर. बर.
कारण जरी तो इफेक्टिव्ह असला तरी सुद्धा त्याच्यापासून होणारा त्रास हा खूप मोठ्या प्रमाणात असू शकतो आणि त्यावेळेला कोएलिशन गव्हर्नमेंट वगैरे असल्यामुळे तो पॉलिटिकल डिसिजन घ्यायला कोणाची छाती होत नव्हती.
हं. बापरे. हं. <laughs> बरोबर.
आता या गव्हर्नमेंटची आत्ता तशी करायची हिंमत झाली आणि त्यांनी तो डिसिजन घेतला आणि राबवला सुद्धा.
मग आता परिणाम काय झालेले आहेत अर्थव्यवस्था?
परिणाम दोन,
आता सहा आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला घेतला तो
एक तर जे त्रास होणार होता तो झालेला आहे लोकांना, खास करून ग्रामीण भागातल्या लोकांना किंवा शेतकरी लोकांना आणि ज्यांची पोटं ही रोजगारावर अवलंबून असतात अशा लोकांना पहिल्यांदा त्रास झाला.
झालेला आहे. हं.
परंतु शक्यतो लवकर चलन प्रिंट करून, नवीन प्रिंट करून ते बाजारात आणण्याचा त्यांनी जो सहा महिन्याचा कालावधी ठेवला होता त्याच्यामध्ये आतापर्यंत मला वाटतं एक जानेवारी फेब्रुवारीपर्यंत वातावरण बऱ्यापैकी निवळलं होतं आणि आता बऱ्यापैकी चलनामध्ये प्रॉब्लेम नाही येत आता.
हं. हो. हं. हं.
परंतु एक आपण गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की भारतामध्ये साधारण जी डी पीच्या सो बारा ते चौदा टक्के हे चलन लागतं आपल्याला.
हां.
कोणत्याही डेव्हलप कंट्रीजमध्ये बघितलं तर ते पर्सेंटेज सहा ते सात टक्क्याच्या वरती नसतं.
हं.
म्हणजे मुळात भारतीय लोक कॅश जास्तच वापरतात.
हो.
ती वापरणं बंद करणं आवश्यक आहे, कारण कमी करणं आवश्यक आहे, कारण काळ्या पैशाचं एक ते महत्त्वाचं सूत्र आहे की काळा पैसा जेव्हा जेव्हा तुम्हाला कॅश वापराय वापरायला लागते किंवा वापरावीशी वाटते तेव्हा त्याच्यामध्ये बहुतेक ट्रान्झॅक्शन्स हे काळ्या पैशाचे असतात.
हं. अच्छा.
त्यामुळे तो बारा टक्के चौदा टक्केवरनं सात टक्क्यावर येण्यासाठी किंवा आठ टक्क्यावर येण्यासाठी चलन बाद करणं हा एक महत्त्वाचा निर्णय त्याच्यात होता.
हां.
दुसरा असा होता की एक साधारण सोळा लाख कोटी रुपयांपैकी किंवा सोळा लाख चाळीस हजार काय जे टोटल चलन होतं त्यापैकी पंधरा लाख कोटी रुपये परत आले असा एक अंदाज आहे.
हं.
त्यामुळे एक लाख कोटी हे सिस्टममधनं पूर्ण नाहीसे झाले.
हं.
म्हणजे हे पैसे साधारण आरबीआयला मिळाले किंवा ते सरकारकडे पुढे जमा होतील किंवा त्यांना उपयोगी पडतील हा एक भाग झाला.
हं.
दुसरा, जे पंधरा लाख चाळीस हजार कोटी रुपये बँकेत जमा झाले त्याच्यापैकी बराचसा काळा पैसा होता, म्हणजे जो अकाउंट आत्तापर्यंत झालेला नव्हता तो आता अकाउंट झाला आहे.
हो. हं.
आणि आता इन्कम टॅक्स डिपार्टमेंट किंवा एन्फोर्समेंट डिरेक्टरेट हे सगळे लोक आता जी मोठी ट्रान्झॅक्शन कॅश डिपॉझिटची झालेली आहेत त्याच्याकडे बघतायत आणि त्यामुळे जो जो पैसा भरलेला आहे आणि त्याच्यावर टॅक्स भरलेला नाही आहे अशा लोकांना टॅक्स भरायला पहिल्यांदा मुभा दिलेली होती आणि ती ते मुदत संपल्यानंतर आता त्यांच्यावर कारवाई करायला सुरुवात झाली.
हं. हं. हां. हं.
आणि याच्यामुळे असं झालं आहे की गेल्या सहा महिन्यामध्ये साधारण वीस लाख टॅक्स पेयर्सची संख्या वाढली आहे.
हं. बर.
ही फक्त इन्कम टॅक्सची गोष्ट झाली.
हां.
आता सेल्स टॅक्स आणि इतर जे इनडायरेक्ट टॅक्सेस आहेत त्याच्यामध्ये आणखीन किती ॲसेसची भर पडेल हे आत्ता सांगता येणार नाही, परंतु त्याच्यातही भर पडेल.
हां. हं.
याचा अर्थ साधारण टॅक्स नेट आपण जे म्हणतो की भारतात फक्त अगदी फारच थोडे लोक इन्कम टॅक्स भर भरत होते आत्तापर्यंत, त्याची संख्या आता एकदम वाढायला सुरुवात केली, कारण त्यांचा पैसा आपोआप अकाउंट झाला तिथे.
हं. हो, पण ते निदान टॅक्स भरायला लागले. हं.
तिसरी गोष्ट त्याच्यामध्ये अशी झाली की आजच पेपरमध्ये बातमी आली की काळबादेवीमधली एका एका क्रेडिट सोसायटीमध्ये दोन हजार कोटी रुपयांचा व्यवहार झाला, कॅश डिपॉझिट करून बेनामी कॅश डिपॉझिट झालेली आहे पूर्ण.
हां. बर.
अशा अनेक सोसायटी असतील, अशा अनेक कॉपरेटिव्ह बँका लहान लहान असतील की ते मनी लॉन्ड्रिंग हा एकच प्रकार चालतो, तिथे त्याला बंदी झाली.
हं.
इनडायरेक्ट त्याचे बेनिफिट आणखीन असे मिळाले की नक्षल मुवमेंट फॉर एक्झाम्पल, की नक्षल मुवमेंट ही जी जोरात चालू होती त्यानंतर नोटाबंदीनंतर महिन्याभरा एकही नक्षल हल्ला झाला नाही, तर त्यांच्या जी कॅश अचानक नाहीशी झाली, त्यामुळे पोटावर चालणार असतील ती लोक तर त्यांना मिळाली नाही.
हं. कमी झाले. हं. हां, कॅश फ्लो नाहीसा झाला.
काश्मीरमध्ये एकही दगडफेक झाली नाही त्या त्यानंतर लगेच, कारण त्या दहशतवाद्यांनी पुरवलेला पैसा हा अचानक बाद ठरवल्यामुळे नवीन पैसा येईपर्यंत त्यांना फायनान्सिंग करता येईना आणि त्यामुळे त्या कारवाया बंद पडल्या.
हं. हं.
तर मला वाटतं असे हे डायरेक्ट आणि इनडायरेक्ट असे बरेच फायदे झाले, पण अर्थात त्रास झाला तोही आपण नाकारून चालणार नाही.
हं. कुणाला झाला त्रास नेमका? म्हणजे सामान्य नागरिक, व्यापारी, लघुउद्योजक म्हणा किंवा बांधकाम व्यावसायिक, काय सांगू शकतो या सगळ्यांचं?
हा त्रास ओके, आता प्रत्येकाच्या बाबतीत म्हटलं ना तर शेतकऱ्यांना जास्तीत जास्त त्रास झाला किंवा ग्रामीण भागातल्या लोकांना, कारण त्यांच्याकडे कॅश ते व्यवहार करण्याची पद्धत होती.
नाही. हं.
आता त्याला उत्तर म्हणून त्यांनी डिजिटल पेमेंट्स आणि डिजिटल कॅश वापरायला सुरुवात करा म्हणून ते केलं. माझ्या मते हेच जर का डिजिटल पेमेंटची मुवमेंट ही नोव्हेंबरच्या आधी सहा महिने चालू केली असते आणि तोपर्यंत लोकांनी कॅश वापरणं सोड कमी केलं असतं तर त्रास थोडा कमी झाला असता. परंतु कोणतीही नवीन मुवमेंट आणल्यानंतर त्याची एक हिंट बाजारात मिळते आणि ती हिंट मिळू नये म्हणून मला वाटतं त्यांनी हे अचानक हा निर्णय घेतला असेल.
हं. केलं. हां.
दुसरी गोष्ट बिल्डर्सच्या बाबतीत अशी झाली की बिल्डर्स या बिल्डिंग व्यवसायामध्ये सुद्धा बराचसा काळा पैसा वापरला जातो आणि तो अचानक नाहीसा झाल्यामुळे डिमांड एकदम कमी झाली.
हां. हो. हं.
त्यामुळे बरेचसे जे अंडर कन्स्ट्रक्शन ज्या बिल्डिंग्स आहेत त्याची डिमांड कमी झाल्यामुळे ते तशा तशा आता बांधकामं पडून आहेत आणि त्याच्याकरता काढलेली लोन्स, त्याच्याकरता बँकांकडनं काढलेले कर्ज, त्याच्यावरची व्याज, हे सगळे थोडासा व्यवहार हा ठप्प झाला आहे.
हो. हं. हं. कधी त्याच्यामध्ये परत होऊ शकतं? कारण काही बांधकाम व्यावसायिकांना खूपच मुश्किल आपण बरंच ऐकत असतो.
एक त्याच्यावर गोष्ट होईल की डिमांड कमी झाल्यामुळे जो इकॉनॉमिक लॉ आहे की डिमांड कमी झाल्यावर आपोआप प्राइसेस कमी व्हायला पाहिजे, ते आता प्राइसेस कमी व्हायला सुरुवात झाली आहे.
हो. हं.
म्हणजे मुंबईसारख्या शहरामध्ये आता जी अंडर कन्स्ट्रक्शन थांबलेली कामं आहेत त्याच्यावर जवळजवळ ओरिजिनल प्राईसपेक्षा तीस ते चाळीस टक्के डिस्काउंट द्यायला लोकांनी सुरुवात केली की आम्हाला तुम्ही चेक द्या आणि तीस टक्के चाळीस टक्के डिस्काउंट घ्या.
हं.
पण अफोर्डेबल हाऊसिंग हा जो प्रकार आहे तो जो परत सरकारने आता मोठ्या प्रमाणात त्याची मुवमेंट चालू केली आहे, तो अफोर्डेबल हाऊसिंग, कारण मुंबईसारख्या शहरात बाकी तुम्हाला सामान्य माणसाला, सर्वसामान्य माणसाला जागा घेणं शक्य नाही आहे, त्यामुळे अफोर्डेबल हाऊसिंग खाली जी जी चालू होईल त्याच्यामध्ये मला वाटतं बिल्डिंग व्यवसायाला परत उभारी येईल, असं एक माझा स्वतःचा अंदाज आहे.
हां. हं. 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 किंवा जागतिक बाजारपेठ असेल किंवा शेअर बाजारावर नेमका ह्याचा काय परिणाम झाला, काय सांगू शकतो आपण?
शेअर बाजारावर पण खरा म्हणजे भरपूर परिणाम झाला पहिल्यांदा, कारण शेअर बाजारात सुद्धा काळा पैसा भरपूर असतो, म्हणजे पी नोटपासून ते बेनामी ट्रान्झॅक्शन्सपर्यंत, आणि अचानक ही कॅश नाहीशी झाल्यामुळे अर्थात शेअर बाजार पहिल्यांदा गडगडला, परंतु त्यानंतर मला वाटतं परत सावरला तो.
हं. हं. हो.
कारण जर का सरकारचा हेतू हा चांगला असेल आणि त्याची गुंतवणूकदारांना जर का खात्री पटली तर एक सरकारमधला आणि बाजारातला कॉन्फिडन्स लोकांचा वाढतो आणि त्यामुळे परदेशातले गुंतवणूकदार आणि भारतातले गुंतवणूकदार सुद्धा हे परत नव्याने शेअर मार्केटमध्ये आले. आणि आता परत बघाल तर तुम्ही गेल्या एक महिन्याभरात मार्केट परत पीकला गेलेली आहे.
हं. आता डिजिटल व्यवहार किंवा कॅशलेस याच्याविषयी काय सांगू शकतो की ते यशस्वी झालेलं आहे का? लोक त्याच्याकडे वळतायत का?
मला वाटतं लोक आता पहिल्यांदा अपरिहार्यता म्हणून त्याच्याकडे वळले होते.
हो.
म्हणजे आपल्यासारखी लोक सुद्धा पेटीएम म्हणा किंवा आणखीन डिजिटल कार्ड वापरणं किंवा हे चालू केलं तर म्हणजे पानवाल्यापासून ते पाववाल्यापर्यंत सगळ्यांनी पेटीएम किंवा कोणती तरी एक डिजिटल पेमेंटची व्यवस्था केली होती.
हो, मिळतच लोक.
आता भीम नावाचं ॲप्लिकेशन सरकारने लॉन्च केलं आहे किंवा रुपेसारखं आता कार्ड सरकार काढत आहे आणि एक जगामधले मला वाटतं युनिक असणारी अशी एक पद्धत त्यांनी पेमेंट सिस्टम केले, युनिक पेमेंट सिस्टम. तर ती पेमेंट सिस्टममुळे तुम्हाला व्हिसा आणि मास्टरसारख्या कार्डांवर अवलंबून न राहता भारताची स्वतःची, म्हणजे चायनाने जशी आपली स्वतःची डिजिटल पेमेंटची पद्धत काढली तशी भारतात येईल आणि माझ्या मते पुढच्या एक दोन वर्षामध्ये ही सिस्टम पूर्णपणे लागू होईल. त्याला आधारचा पण आधार असेल आणि त्यामुळे बायोमेट्रिक्स व्हॅलिडेशन त्याच्यामध्ये असेल. आणि हे जर का आत्ता जे प्लॅन केलंय तसं साध्य झालं तर मला वाटतं भारतीय इकॉनॉमी बऱ्याचशा प्रमाणात डिजिटलमध्ये जाईल आणि कॅश रिक्वायरमेंट जी आपल्याला सात ते आठ टक्क्यापर्यंत आणायची ते ॲक्च्युली येऊन ठेपेल तिथे
म्हणजे आपण जे सांगितलं त्याच्यामध्ये हे नक्की आलेलं की सर्वसामान्य माणसांसाठी हा अतिशय चांगला निर्णय आणि त्या दृष्टीने आपण त्याच्याकडे बघण्याची गरज आहे.
अक्षरशः.
आणि
कारण सामान्य माणसाला सर्वात आनंद झाला की श्रीमंतांना धक्का बसला, <laughs> त्यामुळे त्यांना पहिला आनंद झाला, परंतु त्यामुळे त्यांचा स्वतःचा त्रास होता त्यांनी सहन केला. परंतु जर का अशा तऱ्हेने आता काळा पैसा बाहेर यायला लागला किंवा टॅक्स नेट वाढायला लागला तर त्याचा फायदा सरकारला होईल आणि त्यामुळे सामाजिक उपक्रमांनाच होईल. सरकारच्या हातात पैसे खर्च करायला आणखीन पैसा येईल, इन्फ्रास्ट्रक्चर वाढू शकेल त्याच्यामुळे, आणि त्यामुळे सामान्य जनतेला फायदा मिळेल.
खूप छान तुम्ही विवेचन केलं आणि एक या सगळ्या प्रश्नाकडे वेगळ्या दृष्टी तुम्ही दिलीत, त्याबद्दल इथे आपण आलात आणि खूप धन्यवाद.